नेहरू हाऊसिंग सोसायटीत मच्छिंद्रनाथ मंदिरात विष्णुयाग निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न. देवपुरातील नेहरू हाऊसिंग सोसायटी येथील प्लॉट नंबर 56 येथील मच्छिंद्रनाथ मंदिराचा गुरुवारी दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी 10वा वर्धापन दिन असून या दिनानिमित्त आज मंदिरात विष्णुयागसह विविध कार्यक्रम संपन्न झाले. सकाळी 9 वाजता देवता पूजन, 10 वाजता विष्णू यागाला प्रारंभ झाला, तर दुपारी 4:30 वाजता पूर्णाहुती व महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. यावेळेस या ठिकाणी पूर्णाहुती दिल्यानंतर महाआरती संपन्न झाली. तदनंतर येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. तर एकादशी असल्याने या ठिकाणी उपवासाचे पदार्थ महाप्रसादासाठी देण्यात आले. तर या कार्यक्रमासाठी नाथ सेवा समिती श्री प्रतिष्ठान ट्रस्टच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर अनेक विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी पार पडत असतात. या कार्यक्रमासाठी श्री कमलाकर कुलकर्णी, सौ विद्या कुलकर्णी, श्री नरेश कुलकर्णी, सौ निलिमा कुलकर्णी, श्री किशोर खैरनार, सौ लता खैरनार, सौ मीना खैरनार, जयेश कुलकर्णी, सौ स्वाती कुलकर्णी, सुषमा चौगावकर, वेरुडकर मावशी, महेश कुलकर्णी व सर्व नाथ भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गोरखतसे मच्छिंद्रनाथाधिप रेवणनाथ नाथ नाथ विभूती चौरंगी काधिप श्रीजालंधरनाथ नाथ नवते या भारती जन्मती ऐशानाथ परंपरे मिलनमी मंगल प्रकृती मच्छेंद्र प्रभु गोविले प्रधिकत्या गोरक्षनाथोत्तमा निवृत्ती शिष्टोत्तमा निवृत्ते दिजला अनु.
सद्गुरु श्री मच्छिंद्रनाथ महाराज की जय. सद्गुरु माधवनाथ महाराज की जय. सद्गुरु मंगलनाथ महाराज की जय. चित्रकूट निवासी योगाभ्यानंद माधवनाथ महाराजांच्या आणि जी पहिली गादी चित्रकूटला स्वामी मच्छिंद्रनाथांनी स्थापन केली आहे, त्या गादीचे आणि कृपा आशीर्वादातून संपूर्ण भारतभर आणि भारताबाहेर देखील स्वामी मच्छिंद्रनाथांची मंदिरं स्थापन झालेली आहेत. आणि या त्यांच्या संकल्पनेमध्ये तर फक्त 5 मंदिरं होती, पण त्याहून अधिक मंदिरांची स्थापना जगभरात झालेली आहे. आणि त्यातीलच आपलं मंदिर चौथं मंदिर आहे विश्वयोगी स्वामी मच्छिंद्रनाथांचं. आणि धुळे जिल्ह्यातील हे एकमेव असं मंदिर आहे की नवसाला पावणारा नाथ म्हणून या नाथाची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतभर पसरलेली आहे. आज आपल्या या स्वामी मच्छिंद्रनाथ मंदिराचा 10वा वर्धापन दिन आहे. 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि त्यानंतर कोरोना पिरियडमध्ये धुळे शहरातील जवळजवळ 350 ते 400 लोकांनी सप्तशतीचे 100 पाठ प्रत्येकी केले आणि त्यामुळे आपल्या इथे सप्तशृंगी मातेचं आगमन झालं आणि म्हणून तिला इथे त्रिलक्ष सिद्धचंडी सप्तशृंगी माता हे नाव देण्यात आलं. इथे नाथांची कुलस्वामिनी सप्तशृंगी माता आणि स्वामी मच्छिंद्रनाथ हे येणाऱ्या प्रत्येक भक्ताचे मनोइप्सित साध्य करीत असतात. इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला वेगवेगळे अनुभव येतात आणि त्यांच्या सर्व मनोकामना या मंदिरात पूर्ण होत असतात. सद्गुरू मंगलनाथ महाराजांच्या आदेशाने इथे प्रत्येकाने यावं आणि आपल्या सद्गुरूंचं, मग तो कुठल्याही पंथाचा असो, कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही धर्माचा असो किंवा कोणत्याही सद्गुरूंचा शिष्य असो, त्याने इथे येऊन जर आपल्या इष्ट दैवतेचं ध्यान केलं, नामस्मरण केलं तरी स्वामी मच्छिंद्रनाथांचे आणि आई सप्तशृंगीचे आशीर्वाद त्यांना प्राप्त होत असतात. इथे जी एक अनाकलनीय मनशांती सर्व भक्तांना प्राप्त होते ती मनशांती आणि प्रत्येकाने इथे येऊन प्राप्त करावी आणि स्वामींचे आणि सप्तशृंगी मातेचे आशीर्वाद घ्यावे अशी मी सर्वांना आग्रहाची विनंती करते. आमच्या या मंदिरामध्ये वर्षभर कार्यक्रम चालू असतात. त्यामध्ये आजचा हा वर्धापन दिनाचा कार्यक्रम आहे. स्वामींच्या मूर्तीची स्थापना ही मोक्षदा एकादशीला झालेली आहे आणि आज त्याला 10 वर्ष पूर्ण झालेली आहे. तसंच.